अत्याचाराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी मुंबई येथील एका तरुणीविरोधामध्ये अहिल्यानगर येथील कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला ब्लॅकमेल करण्याच्या हेतूनं दराडे यांची माहिती तिला पुरवणाऱ्यांचा देखील आरोपीमध्ये समावेश करण्यात आला आहे अपर पोलीस अधीक्षकांनी चौकशी केल्यानंतर फिर्याद नोंदवून घेण्याचे आदेश दिल्यानं कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप पांडुरंग दराडे यांनी फिर्याद दाखल केली आहे अहिल्यानगर येथील कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मेहुण्याचे मुंबईमध्ये हॉटेल आहे मेहुना परदेशामध्ये असल्यानं हॉटेल मॅनेजमेंट दराडे पाहत असताना त्यांची त्या ते तरुणीशी ओळख झाली त्यावेळी तुम्ही पोलीस दलामध्ये आहात मी मॉडलिंग करते आणि ॲक्टरसुद्धा सुद्धा आहे फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करते परिस्थितीमुळे पार्ट टाइम जॉब मला करावा लागतोय असं सांगणारी ती तरुणी दराडे यांना प्रामाणिक आणि होतकरू वाटली ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये मध्ये शूटिंग करता दुबईमध्ये गेली असता तिनं पैसे संपल्याचा फोन करत वीस हजारांची मागणी केली भारतामध्ये आल्यानंतर पैसे परत देईल असं ती म्हणाल्यामुळे दराडे यांनी तिला ऑनलाईन वीस हजार रुपये पाठवले त्यानंतर ती काहीतरी कारण सांगून पाच दहा हजार रुपयांची मागणी करत होती सरळ मनानं मदतीच्या हेतूनं दराडे यांनी तिला पैसे दिले डिसेंबर चोवीसमध्ये हॉटेल बंद केल्यानं तिचा जॉब गेला त्यामुळे ती पुन्हा दराडे यांच्याकडे पैसे मागत राहिली सोन्याची चेन गहाण ठेवली असून ती सोडवण्यासाठी चाळीस हजार रुपयांची मागणी करण्यासाठी ती मे दोन हजार चोवीसमध्ये नगरला आली होती त्यावेळी दराडे यांनी तिला चाळीस हजार रुपये नगर इथे रोख स्वरूपामध्ये दिले त्यावेळी तिने बंद लिफाप्यात भावना कळवत लाईक करत असल्याचं सांगितलं मात्र दराडे यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं उधारीवरती घरामध्ये चव्वेचाळीस हजार रुपयांचा टीव्ही घेऊन दिला पण ती उधारी तिनं दिली नाही ती उधारी देखील दराडे यांनाच भरावी लागली त्यानंतर पुन्हा पंचवीस हजार रुपये रोख दिले आहेत तसेच लग्न करा नाहीतर अत्याचाराची केस टाकेल अशी धमकी देत त्या मॉडेल तरुणीनं दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली असे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी फिर्यादीत म्हटलं अज्ञातानं ब्लॅकमेल करण्याच्या उद्देशानं दराडे यांच्यावरती नजर ठेवून त्यांची माहिती तिला पुरवत असल्यानं त्या अज्ञाताचा देखील आरोपींमध्ये समावेश करण्यात आला मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर सी चोवीस तास राहुरी